मराठा आरक्षणासाठी एल्गार पुकारलेल्या जरांगेंना अखेर बाप्पा पावलाय. पाच दिवसांपासून उपोषणाला बसलेल्या मनोज जरांगेंच्या आठपैकी सहा प्रमुख मागण्या मान्य झाल्या. तुमच्या ताकदीवर जिंकलो अशी विजयी घोषणा त्यांनी दिली. मराठा आरक्षण उपसमिती अध्यक्ष विखे पाटलांच्या हातून लिंबू पाणी घेत जरांगेंनी पाच दिवसांचं उपोषण सोडलंय. यानंतर सर्व मराठा आंदोलकांना mumbai सोडण्याचे आदेश जरांगे यांनी दिले आहेत. दरम्यान सरकार लवकरच आरक्षणाचा gr काढणार असल्याची बातमी सर्वात पहिल्यांदा एबीपी माझाने दाखवली आणि बातमीवर आज शिक्कामोर्तब झालंय. hyderabad gazetteer तातडीने लागू करण्यात येणार आहे. satara gazetteer त्रुटी दूर करत पंधरा दिवसात gr काढण्याचं आश्वासन सरकारच्या वतीने देण्यात आलंय. त्याचवेळी मराठा आणि कुणबी एकच आहेत ही जरांगेंची प्रमुख मागणी होती. या मागणीचा gr काढण्यासाठी दोन महिन्यांचा कालावधी सरकारच्या वतीने मागण्यात आलाय. त्यामुळे जरांगेंच्या आंदोलनाला आलेलं मोठं यश हे म्हणावं लागेल. तसंच मागण्यांचा gr निघाल्यास आंदोलकांनी व्यापलेली mumbai आता हळूहळू पूर्वपदावर येणार आहे.